शेगाव शहराची स्थानिक स्वराज्य संस्था ही इंग्रजकालीन स्वराज्य संस्था असून सुरुवातीला सुरू झालेली ही नगर परिषद आता दर्जा वाटचाल करत आहे आणि दर्जा वाटचाल करत असताना राज्यातील नगरपालिकेच्या विचाराने जर पाहिले तर शेगावातल्या वाढत्या सुविधा आणि नागरी वस्त्या याला अनुसरून शासनाचे अनुदान हे मोठ्या प्रमाणात येते आणि राज्यभरातील नागरिकांच्या सुविधा वाढण्याच्या दृष्टिकोनातून राज्य शासन हे दरवर्षी विविध उपक्रम राबवते आणि त्यातून संस्थेला मिळणारा पुरस्कार सुद्धा घोषित करते. आणि आनंदाची बाब सांगायचं म्हणजे या मागील वर्षी शेगाव नगर परिषदेवर नगरपालिकेत कुणाचीही सत्ता नसताना प्रशासकाच्या कार्यकाळामध्ये शेगाव नगर परिषदेला स्वच्छता पुरस्कार अभियान झाला, अभियानाचा पुरस्कार घोषित झाला. ही आनंदाची बाब आहे. पण यात सांगायचं असं की महाराष्ट्र शासनाच्या या उपक्रमामध्ये ज्या सर्वेक्षण अधिकाऱ्यांकडून या नगरपालिकेचे स्वच्छताबाबतचे सर्वेक्षण करण्यात आले त्याबाबत आता जनमानसात वेगवेगळ्या चर्चा रंगू लागल्या आहेत. महाराष्ट्राच्या शासनाकडून हा पुरस्कार जरी कर्तव्य दक्षतेला अनुसरून असला तरी यात प्रशासनातील आरोग्य विभाग हा नेमका कितपत कार्यरत होता हे आता उलटसुलट चर्चातून समोर येऊ लागला आणि त्यावर प्रकाश टाकणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी संतोष पिंगळे आणि स्थानिक स्वराज्य संस्था ही इंग्रजांच्या काळात स्थापन झालेली असून छोट्याशा वातावरणामध्ये असलेल्या तुटपुंज्या सुविधामध्ये या नगर परिषदेवर अनेकांनी सत्ता उपभोगली आणि सत्ता उपभोगत असताना तुटक ताटक आलेल्या निधीमधून जसा होईल तसा विकास केला. परंतु आता शासनाची धोरणं बदलली असल्याने नगरपालिकांच्या वाढत्या लोकसंख्येला अनुसरून, नगरपालिकेच्या हद्दवाढीला अनुसरून कोट्यवधीचा निधी लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून येथे आला आहे आणि केंद्र शासनाने तर स्वच्छ भारत हा मोठा अजेंडा हातात घेऊन त्यासाठी ज्या मानवी आरोग्य लक्षात घेता कोट्यावधीचा खर्च करण्याचं जरी ठरवलं असलं तरी त्याच्या अंमलबजावणीबाबत हेतुपुरस्सरपणे दुर्लक्ष होत असल्याचं वास्तव्य शेगाव शहरातील घडामोडीकडे पाहावयास मिळून येतं. आणि तरी सुद्धा या नगरपालिकेला शासनाचा स्वच्छता अभियान पुरस्कार मिळाला म्हणून आता उलटसुलट चर्चा आहे. शेगाव नगरपालिकेच्या अंतर्गत लोकप्रतिनिधी ज्यावेळेस कार्यरत होते तर त्यावेळेस जनतेच्या समस्या जाणून घेण्यासाठी, संपर्क ठेवण्यासाठी असलेली त्यांची भूमिका ही जरी महत्त्वपूर्ण असली तरी आज स्थितीला या नागरिकांकडे लक्ष देण्यासाठी प्रशासनातील अधिकाऱ्यांची आणि विशेषतः कर्मचाऱ्यांची दिरंगाई होत आहे. स्वच्छता अभियानासाठी असलेल्या नियमांची पायमल्ली झाल्याचं वास्तव्य होतं. यामध्ये सांगायचं जर असं झालं तर उड्डाणपूल आणि त्यावर असलेला कचरा व्यवस्थापन हे नगरपालिकेच्या अखत्यारीत जरी असलं तरी नगरपालिकेकडून या कचरा व्यवस्थापनासाठी दुर्लक्ष होण्याचं पाहावयास मिळतं आणि याबाबत अद्याप कुणी तक्रार केली असेल वा नसेल, परंतु आरोग्य विभागाचं स्वच्छतेबाबतचं कुठलंच नियोजन पाहावयास मिळत नाही आणि त्यामुळे गेल्या 15 ऑगस्टच्या अगोदर जवळपास 1 ऑगस्ट पासून कचऱ्याचे ढीग जमा केलेले कचऱ्याचे ढीग हे उड्डाण पुलावर थांबलेले साचलेले आहेत. अक्षरशः त्याच्यावर झाडं सुद्धा उगवून आली असली आणि त्यामुळे उड्डाण पुलावर साचलेलं पाणी जाण्याचा जो निचरा आहे तो सुद्धा योग्यरित्या झाला नाही, अशी अनेकाधिक उदाहरणे शेगाव नगरपालिकेच्या व्यवस्थापन दिरंगाईतून पाहावयास मिळतात. आणि संबंधित कंत्राटदाराला निविदा जी दिली आहे त्या निविदेनुसार आरोग्य विभाग फक्त आणि फक्त आपल्या नियोजनाच्या बाहेर जात नाही आणि राहिलेली जी कामे आहेत ती वेळेत उरकत नाही, त्यामुळे हा कचऱ्याचा ढीग साचला आहे आणि त्या नगरपालिकेला प्रशासनाने दिलेला पुरस्कार हा चर्चेचा राहणार आहे. कारण नगरपालिका नियोजन करण्यासाठी आणि स्थानिक परिसरातील नागरिकांच्या मूलभूत गरजा पुरवण्यासाठी तत्पर असणे गरजेचे असताना सुद्धा त्यासाठी नियमित घंटागाडी आणि घंटागाडीतून कचरा गोळण्याच्या करण्याच्या प्रक्रिया याकडे प्रशासनाची दिरंगाई ही आता कुजबुजीचा विषय राहिला नसून याबाबत नागरिक संतप्त झाले आहेत. घंटागाडीची वेळ ठरलेली नसते. घंटागाडी दिवसातून एकदा येणे अपेक्षित असताना तिचं कुठलंही नियोजन नसताना कधी कधी तर काही भागामध्ये 7 ते 8 दिवस घंटागाडी फिरकत नाही आणि आरोग्य विभागात याबाबत विचारणा केली असता हो पाठवून देतो अशा सांगतात. यावर अनेकदा तक्रारी सुद्धा झाल्या असल्या तरी नगरपालिका प्रशासनातील आरोग्य विभागाने संबंधित कंत्राटदारावर कोणती कारवाई केली याचा खुलासा नगर परिषदेने किंवा आरोग्य विभागाने करणे गरजेचे आहे. त्यातल्या त्यात नगरपालिकेच्या मुख्याधिकारी तसेच प्रशासकीय अधिकारी यांच्या अंतर्गत हा पुरस्कार मिळाला असला तरी कंत्राटदाराची एक सुद्धा चूक किंवा एक सुद्धा तक्रार त्यावर त्यांनी दाखल केली नसल्याचं वास्तव्य पाहायला मिळतं. तरी नगर परिषदेतील हा भोंगळ कारभार मानवी हिताला धोकादायक ठरणारा आहे. तरी याबाबत महाराष्ट्रातील नगर विकास मंत्री व जिल्ह्याचे पालकमंत्री यांनी विशेष चौकशी लावणं गरजेचं आहे. आणि हा पुरस्कार संबंधित अधिकाऱ्यांनी काय टेबल खुर्च्यावर बसून बनवला का असा सवाल आता नागरिकांकडून संतप्तपणे व्यक्त होत असला तरी कोणत्याही तक्रारीचं निराकरण करण्यासाठी प्रशासनातील अधिकारी यांची दिरंगाई हे होत असल्याचं वातावरण आहे. तरी गेल्या 1.5 महिन्यापासून उड्डाण पुलावर जमा केलेला कचरा तो गोळा करण्यासाठी आरोग्य विभागाचं नियोजन नाही तर गावातील अनेक प्रभागातील अनेक रस्त्यावरील कचरा गोळा करण्याकरिता काय नियोजन असेल हा त्यातील गंभीर प्रश्न आता चर्चेला जात आहे. गाव स्वच्छतायुक्त करून घाणमुक्त करण्याचं नियोजन असलं तरी अनेक ठिकाणी नगरपालिकेच्या वतीने कचरा कुंड्या लावण्याचं नियोजन केलं असलं तरी त्या ठिकाणी फक्त आणि फक्त कचऱ्याच्या फ्रेम दिसतात, त्याला असलेल्या कुंड्या सुद्धा पाहावयास मिळत नाही. आणि याबाबत नगरपालिका प्रशासनाने त्या कुंड्या चोरीला गेल्या अशी तक्रार पोलिसात नोंदवली का हा सुद्धा महत्वाचा प्रश्न आहे. कारण स्वच्छतेच्या नावाखाली संबंधित प्रशासनातील अधिकारी हा सर्वसामान्य जनतेचा पैसा कुठे उपयोगात आणतात, त्याचा विनियोग कसा करतात हा सध्या कळीचा मुद्दा ठरू शकतो. तरी प्रशासनाची दिरंगाई, वरिष्ठांचं दुर्लक्ष, जिल्हा प्रशासनाचं सुद्धा याकडे दुर्लक्ष असल्यामुळे स्थानिक प्रशासनातील आरोग्य यांचा गैरवापर हा वाढला आहे आणि नागरी हिताला बाधा पोहोचवण्याचं काम सध्या होऊ लागल्याच्या चर्चा आता सुज्ञ नागरिकात होत असल्यामुळे त्यावर या प्रकाश टाकण्याचा मी व्हिडिओ बनवला आहे. तरी नगरपालिकेला मिळालेला हा पुरस्कार नक्कीच नगरपालिकेच्या स्वच्छतेबाबतचा असून आहे का याबाबत नक्की गोंधळ आहे. तरी प्रशासन यावर चौकशी कराल का अशी चौकशी सर्वसामान्य जनतेतून होऊ लागली आहे. तरी हा प्रकाश टाकण्याचा व्हिडिओ मी बनवला असला तरी मूलभूत सुविधांच्या बाबत प्रशासनाचे दिनांक हे कटू सत्य आहे. सदर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. मला ऐकून घेतलं त्याबद्दल धन्यवाद. सदर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.